Amravati शहरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न गुन्हे शाखेने हाणून पाडला आहे. दोन फेब्रुवारी रोजी कपिलवस्तू नगर परिसरात दोन धारदार तलवारी हातात घेऊन खुलेआम दहशत पसरवणाऱ्या प्रफुल उर्फ दादू सागर वानखडे या एकवीस वर्षीय सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजचा तपास करून पोलीस आरोपीच्या घरी दाखल झाले. आरोपीच्या घरातून दोन तलवारी जप्त करण्यात आल्या असून त्याच्यावर आर्म ॲक्ट चार व पंचवीस अंतर्गत गाडगेनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या आदेशाने पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केली.
काल दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली होती की एक अ, इसम हा स्वतःच्या हातामध्ये दोन तलवारी घेऊन कपिलवस्तू नगर या परिसरामध्ये अ, दहशत माजवत आहे. म्हणून आम्ही अ, सदर माहिती प्राप्त होताच सोबतच्या गुन्हे शोध पथकाच्या पथकासह स्टाफसह आम्ही तिथे जाऊन अ, सदर परिसरातील सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली. सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केल्यानंतर आमच्या लक्षात आले की सदरचा इसम हा रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे प्रफुल्ल उर्फ दादू सागर वानखेडे, राहणार कपिलवस्तू नगर हा असून अ, आमची खात्री झाल्यानंतर आम्ही सदर व्यक्तीचा सदर परिसरामध्ये शोध घेतला. तो व्यक्ती सदरचा आरोपी हा मिळून आल्यानंतर त्याला लागलीच ताब्यात घेऊन अ, विचारपूस केली असता सदरच्या तलवारी त्याने त्याच्या घरामध्ये लपवून ठेवल्याबाबत निष्पन्न झाले. म्हणून आम्ही सदरच्या ज्या धारदार तलवारी त्याने अ, दहशत करण्याकरिता वापरल्या होत्या त्या तलवारी अ, ताब्यात घेतल्या. तसेच सदर आरोपीला अटक करून सर्व अ, कागदपत्रांची पूर्तता करून सदर आरोपीला पुढील तपासकामी अ, गाडगेनगर पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आली आहे. पुढील तपास गाडगेनगर पोलीस स्टेशन करत आहे.